जुना बेडशीट टाकून देणार? थांबा, त्याचा पुनर्वापर करून सुंदर मजबूत पायपुसणी म्हणजे Doormat घरीच बनवा. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी स्पेशल चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल जुना बेडशीट वापरून पायपुसणी बनवण्याची सोपी स्टेप बाय स्टेप पद्धत. घरातच तयार करा टिकाऊ स्वच्छ पायपुसणी, तेही खर्च न करता. त्यासाठी मी एक जुनी बेडशीट घेतलेली आहे. ही डबल बेडशीट आहे. त्याची आपण अशी पद्धतीने घडी करायची आहे. तुम्हाला किती जाड किंवा किती बारीक पायपुसणी पाहिजे त्यानुसार तुम्ही ही घडी करा. याची टोटल मी तीन पायपुसण्या करणार आहे, त्यासाठी मी इतकी घडी केलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला त्याची भाग करायचे आहे. तर अशा पद्धतीने इतके इतके मी भाग केलेले आहे, म्हणजे एवढ्या आपल्या तीन पायपुसण्या बनतील. तर ही एक वरची आहे, त्यानंतर दुसरी ही आणि याच्या खाली एक असणार आहे. तर सर्वात अगोदर आपण हे कापून घेणार आहोत. तुम्ही ही पायपुसणी शिलाई मशीनवरती सुद्धा शिवू शकता किंवा हाताने हात शिलाई करून सुद्धा शिवू शकता. तर हे आपले तीन भाग आपण कापून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण एक भाग घेऊया. मी तुम्हाला एक पायपुसणी करून दाखवते शिलाई मशीनवरती. तर काय करायचं आहे, हे जे आपल्या घड्या आहेत ना त्या एकदम व्यवस्थित नसतात, तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर हे जे बेडशीट आहे आपण कट केलेले त्याला चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आतील जे कपडे आहेत ते हलणार नाही, व्यवस्थित राहतील. हे तुम्ही शिलाई मशीनवरती न करता हात शिलाईने सुद्धा करू शकता. तर इथे कपडा दुमडलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्याला बाजूनेच ही शिलाई मारून घेतलेली आहे. एकदम आपण जर पूर्ण शिलाई मारायला गेलो तर पूर्ण कपड्याला शिलाई बसणार नाही. तर इथे चारही बाजूने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक ते दीड इंचावरती अशा पद्धतीने ह्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. एक शिलाई मारून झाले की पुन्हा त्याला एक साइड करायचं, दीड इंचाचं अंतर ठेवायचं किंवा एक इंचाचं सुद्धा तुम्ही अंतर ठेवू शकता. जास्तीत जास्त दीड इंचाचं अंतर ठेवू शकता. जर दोन इंच किंवा जास्त अंतर ठेवलं तर व्यवस्थितपणे हे आपलं मजबूत अशी पायपुसणी बनणार नाही, त्यामुळे एक ते दीड इंच अंतर ठेवा. अशा पद्धतीने पूर्ण याला आपण एक ते दीड इंचावरती शिलाई मारून घेऊया. तर सर्व ही शिलाई मारून झालेली आहे. आता कुठे एक्स्ट्रा कपडा असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग बरोबर राहील. त्यानंतर आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीची एक पट्टी आपण घेतलेली आहे. एक ब्लाउज पीसची अशी तीन इंचाची मी ही पट्टी कापून घेतलेली आहे. ती आपल्याला इथे बॉर्डरला जॉईन करायची आहे, त्यासाठी असं ठेवायचं आहे आणि पाऊण इंचावरती आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
व्यवस्थितपणे ही पट्टी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा बरोबर पाहायचा की बरोबर आहे की नाही आणि त्यानंतर शिलाई पुढे मारत जायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण ही शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झाल्याच्या नंतर एक्स्ट्रा जे पट्टी आहे ती कापून घ्यायची. त्यानंतर ही जी आपण शिलाई मारलेली आहे ना ती सरळ करून घ्यायची आहे आणि इथे आपण डबल फोल्ड करायचा आहे, दोनदा दुमडायचा आहे आणि त्यानंतर शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम कोपऱ्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता याच्यावरती आपल्याला दुसरी पट्टी ठेवून शिलाई मारायची आहे, ती सुद्धा अशीच ठेवायची आहे, पण ती एक इंच आपल्याला पाठच्या साईडला दुमडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याला शिलाई मारायची आहे. तर पहा इथे मी पट्टीला शिलाई मारलेली आहे आणि पाठच्या बाजूला मी एक इंच ही दुमडून ठेवले आणि त्याच्यानंतर ही शिलाई मारलेली आहे. अशाच पद्धतीने पूर्ण आपण ज्या बॉर्डर लावणार ना त्या अशाच पद्धतीने एक इंच दुमडून मग शिलाई मारायची आहे. तर आपण शिलाई मारून घेऊया, त्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पूर्ण पट्टी आपण शिलाई मारलेली आहे, एक्स्ट्रा कपडा सुद्धा कट केलेला आहे. आता एक इंच आपण इथे दुमडलं होतं ते सरळ करायचं आहे अशा पद्धतीने आणि इथे आपल्याला दोनदा दुमडायचं आहे म्हणजे डबल फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा ही शिलाई मारून घ्यायची आहे. डबल फोल्ड म्हणजे दोनदा कसं दुमडायचं ते मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर पहा ही पट्टी आपण अशी घ्यायची, इथपर्यंत घ्यायची, हा एक फोल्ड, पुन्हा ही कपडा वरती घ्यायची म्हणजे डबल फोल्ड होणार. अशा पद्धतीने पूर्ण ही आपण पट्टी लावून घ्यायची आहे. तुम्हाला आमचा हा जुना बेडशीट वापरून पायपुसणी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला आणि घरातल्या जुन्या गोष्टी वापरून तुम्ही काय काय करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि असेच घरगुती उपाय शिकण्यासाठी सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.